ओंकार बहुद्देशीय क्रीडा व सामाजिक संस्था आणि गांधीनाथा रंगजी होमिओपॅथिक चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटल सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबीर घेण्यात आले शुगर फ्री चेकअप सर्व रोग तपासणी डोळे चेक चेकअप रविवारी करण्यात आले तसेच बिदर येथील श्री नरसिंह स्वामी मंदिराचा भव्य देखावा सादर करण्यात आला या देखाव्याला भाविकांची मोठी गर्दी होती हा देखावा यशस्वी करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठा परिश्रम घेतला रामकृष्णा रामकृष्ण ताटीपामूल ईश्वर गंगुल नागेश उरगोंडा अशोक उरगोंडा राहुल दुडम शरद गंगुल राघवेंद्र ताटीपामूल रमाकांत समाल आदी मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते एकदम छान मित्र मंडळाचे मी आभार मानतो की इथं प्रेक्षकांना हे जे भाविक भक्तिमय वातावरणात इथ खरोखरच नरकुंभार स्वामीचं दर्शन घेतल्यासारखं झालंय परत एकदा मंडळाचे एवढं सजीव देवा एवढं सुंदर केले मन प्रसन्न झाला धन्यवाद धन्यवाद दादा असंच भेट आनंद झालाय द्यायचा चांगला वाटलं तुम्हाला धन्यवाद असंच भेट द्या वाटलं अनपीची